गेल्या 35 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेतील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी स्थापन झालेली जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीच्या रिंगणात पतसंस्थेचे संस्थापक असलेले अविनाश देशमुख यांचे अविनाश देशमुख मित्रमंडळ व परिवर्तन पॅनल यांच्यात लढत झाली. सुरुवातीला अटीतटीची वाटणारी ही निवडणूक शेवटच्या क्षणी एकतर्फी झाली व या निवडणुकीत पतसंस्थेचे संस्थापक असलेले अविनाश देशमुख मित्रमंडळ या पॅनलचा एकतर्फी म्हणजे 13च्या 13 जागे असलेले उमेदवार निवडून आले.
त्या 13 म्हणजे 100% आमचे संचालक निवडून आलेले आहेत आणि याचं श्रेय आमच्या पतसंस्थेचे सभासद म्हणजे पतसंस्थेचे मालक आहेत त्यांना मी देतो. ते तर आम्हाला काय झालं ते म्हणजे कारण काय ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांना आम्ही तर तिथून पासून त्यांची जी एक 200 मीटरची जी सीमारेखा होता त्याच्या पलीकडे आमचा कोणी माणूस गेलेला नाही मध्ये. आता ते म्हणजे त्यांना माहिती आहे, परंतु त्या निकालाहून असं वाटतंय की हा एकतर्फी सभासदांचा विजय आहे. गेल्या 5 वर्षापूर्वीच आम्ही कुठलाही जाहीरनामा दिला नव्हता, पण एक वचननामा दिलेला होता. जास्तीत जास्त कर्ज, कमीत कमी व्याज आणि ती प्रक्रिया जी आहे ती ताबडतोब करायची आणि मुलींच्या लग्नासाठी दर साल दर शेकडा 5 लाख रुपये कर्ज 6% देणारी ही देशातली, महाराष्ट्रातील नाही, देशातली पहिली पतसंस्था आहे. आणि सभासदांचं हित म्हणजे या पतसंस्थेच्या संचालकांचं हित अशी मानणारी ही पतसंस्था आहे. त्यामुळे भरभरून यश सर्व सभासदांना देणे आहेत. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे, आमच्या हितचिंतकांचे आणि जे जे आमच्या सोबत आतापर्यंत होते आहेत त्यांचा आभार मानतो. आणि जे काही अपप्रचार करून आमच्या विरोधात पॅनल उभं केलेले आहेत ते आजपर्यंत अपप्रचार त्यांनी केलेला होता, परंतु उद्यापासून ते आमच्या कुटुंबातील सदस्य राहतील अशा प्रकारचं आणि त्यांना तशा प्रकारची वागणूक दिल्या जाईल एवढं बोलतो. आणि परत एकदा सभासदांचं सर्वांचं आभार मानून माझं मनोगत संपवतो.